नमस्कार, जिल्ह्याचा नंबर 1 न्यूज चॅनल SBN न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठं काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. सांगली सातारा विधान परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का. काँग्रेसचे मोहनराव कदम 63 मतांनी विजयी. पतंगराव कदमांनी मारली बाजी, तर शेखर गोरेंचा झाला करेक्ट कार्यक्रम. राज्यात 2019 पर्यंत प्रत्येकाला मिळणार हक्काचं घर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं तासगावातील जाहीर सभेत वक्तव्य. लोकवस्तीतून दारू दुकानं होणार लवकरच हद्दपार. ग्रामसभेला अधिकार, मात्र एक वर्षात स्थलांतर केलं नाही तर दुकानांचा परवाना होणार रद्द, राज्य शासनाचा निर्णय. कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस महानिरीक्षकानं निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांना हद्दपार केल्यानं कागलचे आमदार हसन मुश्रीफ यांनी केलं पोलीस ठाण्यासमोर धरणं आंदोलन. कागल गावात कडकडीत बंद. आणि अखेर जिल्हास्तरावर जात पडताळणी कार्यालयं झाली सुरू, मात्र सर्वसामान्यांना न्याय मिळणार का हाच खरा सवाल. SBN न्यूजचे विशेष प्रतिनिधी कुलदीप देवकुळे यांचा स्पेशल रिपोर्ट.